पंढरपूरमध्ये विठू माऊलीच्या दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी संपूर्ण राज्यभरातील भाविकांनी पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी प्रचंड गर्दी केली आहे. देवालयाच्या परिसरात भक्तांची लांबच लांब रांग लागलेली दिसून येत आहे. भाविक मोठ्या श्रद्धेने विठू माऊलीचे दर्शन घेण्यासाठी पहाटेपासूनच मंदिरात येत आहेत. मंदिर प्रशासनाने दर्शनासाठी विशेष व्यवस्थापन केले असून भक्तांसाठी पाण्याचे नियोजन, भोजन व्यवस्था आणि रांगेतील अनुशासन यावर भर देण्यात आला आहे. पोलिसांनीही सुरक्षेसाठी कडक उपाययोजना केल्या आहेत. भाविकांसाठी रात्रीच्या वेळी दर्शन सुरू ठेवण्यात आले असून नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी 1 जानेवारीला दर्शन घेणाऱ्या भाविकांची संख्या आणखी वाढण्याची शक्यता आहे. भाविकांचा ओघ पाहता स्थानिक बाजारपेठांनाही चालना मिळाल्याचे दिसत आहे. पंढरपूरमधील हॉटेल्स, निवासस्थाने पूर्णपणे भरलेली असून आसपासच्या गावांमधील लोकांनी भाविकांसाठी पर्यायी निवासाची व्यवस्था केली आहे. विठ्ठलाच्या चरणी वर्षाची सुरुवात करण्याची ही परंपरा अनेक भक्तांसाठी श्रद्धेचा आणि नव्या ऊर्जा मिळवण्याचा महत्त्वाचा भाग आहे. मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Pandharpur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.